नमस्कार. ही सुंदर गोल गरगरीत आणि खरपूस भाजलेली भाकरी बघून तोंडाला पाणी सुटलं ना? ही बाजरीची भाकरी थंडीमध्ये फक्त चवदारच नाही तर अमृतासमान सुपरफूड मानली जाते. बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे थंडीत शरीराला ऊब आणि ऊर्जा मिळते. यामध्ये फायबर, लोह, कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे ही भाकरी पचन सुधारण्यासाठी आणि दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. कित्येक नवीन लोकांना भाकरी करता येत नाही, म्हणूनच आज मी तुम्हाला सर्व टिप्ससहित मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी गोल भाकरी कशी करायची हे सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भाकरी करण्यासाठी मी एक परात घेतलेली आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता परातीमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. आता या परातीमध्ये आपण बाजरीचं पीठ अंदाजे दोन भाकरीचं पीठ चाळून घेऊया. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून बाजरीचं पीठ मळून घ्यायचं. बाजरीची भाकरी करण्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे बाजरीचं पीठ अगदी बारीक दळलेलं नसावं, किंचित थोडंसं जाडसर दळलेलं असावं. बाजरीचं पीठ दळून आणल्यानंतर आठ ते दहा दिवसात लगेच वापरून घ्यावं, कारण पीठ खूप जास्त दिवसाचं असेल तर त्याच्या भाकरी कडवट लागतात. बघा, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही पीठ मळायचं नाही. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि बाजरीची भाकरी छान मऊसूत होण्यासाठी पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं. बघा, मी दाखवते आहे त्या पद्धतीने पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं. पीठ असं चार पाच वेळा मळून घेतल्यामुळे भाकरी अजिबात तुटणार नाही. आता पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता यामधला एक पिठाचा उंडा आपण परातीला लावून ठेवूया आणि एक उंडा पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. बघू शकता, मी दाखवते आहे त्या पद्धतीने गोळा अगोदर परातीमध्ये असा लांबट करून गोल करून घ्यायचा आणि नंतर हातावर घेऊन असं थोडंसं थापून घ्यायचा. आता परातीमध्ये सगळीकडे चाळणीने असं थोडं थोडं पातळसर पीठ चाळून घ्यायचं. आता त्याच्यावर हा उंडा ठेवूया आणि हातावर पण थोडंसं पीठ घेऊया आणि दोन्ही हाताला चांगलं पीठ चोळून घ्यायचं. आणि आता एका बाजूने एक हात भाकरीला आडवा लावायचा आणि एका हाताने भाकरी व्यवस्थित सरसर फिरवत राहायचं आणि नंतर थोडीशी मोठी झाल्यानंतर दोन्ही हात एकत्र घेऊन व्यवस्थित भाकरी थापून घ्यायची. गरज वाटली तर पुन्हा एकदा हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी पटपट थापून घ्यायची. तुम्ही भाकरी पहिल्यांदाच बनवत असाल तर अगदी छोटा उंडा घेऊन प्रॅक्टिस करू शकता. एक दोनदा प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला सहजच ही भाकरी बनवता येईल. आता ही भाकरी अगदी पातळ अशी थापून झालेली आहे. कडेच्या बाजूने थोडीफार भाकरी चिरली गेली असेल तर ती हाताने अशी व्यवस्थित जुळवून घ्यायची. आणि बघा, मी दाखवते त्या पद्धतीने भाकरी अगदी अलगद उचलायची आणि तव्यावर अलगद सोडायची. बघा या पद्धतीने. आणि आता लगेचच भाकरीला पाणी लावून घ्यायचं. हाताला खूप जास्त गरम लागत असेल किंवा लावता येत नसेल तर पुन्हा एकदा पाण्यात हात बुडवायचा आणि लावून घ्यायचं. मला सवय आहे. जर भराभर भाकरीला पाणी लावता येत नसेल तर भाकरीला पाणी लावून होईपर्यंत थोडा वेळ गॅसची फ्लेम कमी करा आणि पाणी लावून घ्या. आता भाकरी भाजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीचं पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. म्हणजे एकाच वेळी दोन भाकरी कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते आहे. बघा, गॅसची फ्लेम मी भाकरी भाजताना अगदी मोठी ठेवलेली आहे. भाकरी भाजण्यासाठी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, नाही ते भाकरी वातड होते, चिवट होते. तव्यावर टाकलेल्या भाकरीचं पाणी सुकून होईपर्यंत भाकरी तशीच राहू द्यायची. आणि आता पाणी सुकलेलं आहे. आता भाकरीच्या सगळ्या कडा सोडून घेऊया आणि भाकरी पलटवून घेऊया. तव्यावरची भाकर भाजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या भाकरीचा उंडा व्यवस्थित पुन्हा एकदा चांगला मळून घेऊया. गरज वाटली तर थोडंसं पाण्याचा हात लावून व्यवस्थित उंडा मळून घ्यायचा. परातीतला भाकरीचा उंडा तयार करून झालेला आहे आणि तव्यावरची भाकरसुद्धा व्यवस्थित सगळीकडून सुटलेली आहे. आणि तव्यावर जी खरड असते ती आपण खरडून घ्यायची आणि पुन्हा एकदा भाकरी तव्यावर टाकायची. आणि आता हे दुसऱ्या भाकरीची पण तयारी करूया. पहिली भाकर मी ज्या पद्धतीने बनवली त्या पद्धतीनेच थोडंसं पीठ चाळून घ्यायचं परातीमध्ये आणि त्याच्यावर भाकरीचा उंडा ठेवायचा. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, हात दोन्ही हाताला लावून घ्यायचं आणि बघा पहिल्या भाकरीप्रमाणेच ही भाकरी थापून घ्यायची. आता वरची भाकर ठेवलेली परत एक मिनिट झालेला आहे. आता पुन्हा एकदा भाकर उलटवून बघूया. भाकरी व्यवस्थित खालच्या बाजूने भाजून घ्यायची. भाकर व्यवस्थित भाजून होईपर्यंत परत एकदा तव्यावर टाकायची आणि तोपर्यंत आपली दुसरी भाकरी तयार झालेली आहे. आता परत एकदा वरची भाकरी व्यवस्थित भाजली की नाही ते बघूया. भाकर अगदी छान भाजून झालेली आहे. आता आपण गॅसच्या मोठ्या फ्लेमवर भाकरी टाकायची. भाकर एकदम मस्त टम्म फुगली आहे. आता आपण भाकरीच्या खाली उलथनं घालूया आणि अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे अशी गोल गोल भाकरी फिरवत फिरवत सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची. भाकरी व्यवस्थित भाजली की नाही ते बघण्यासाठी भाकरी थोडीशी हातावर घेऊन बघायची. ज्या बाजूने भाकरी व्यवस्थित भाजली गेली नसेल त्या बाजूने गॅसच्या फ्लेमवर ठेवून भाकरी सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची. बघू शकता मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करा, किंवा तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही तव्यावर भाकरी भाजून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल, सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही भाकरी भाजून घेऊ शकता. आणि बघा अगदी खरपूस अशी भाकर भाजून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी भाकरी सुद्धा तयार करून घेणार आहे. आणि बघू शकता दुसरी भाकरी सुद्धा छान खमंग भाजून घेतलेली आहे. अगदी सुंदर गोल आणि टम्म फुगलेल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. आणि बघा मी त्याचा पापड तुम्हाला बाजूला करून दाखवते.
भाकरी छान गोल फुगल्यामुळे अगदी कडेपर्यंत पापड सुटलेला आहे. मी दाखवलेल्या पद्धतीने ही भाकरी तुम्ही नक्कीच करून बघा. अगदी नवीन शिकणारे सुद्धा ही भाकरी अगदी सहज बनवतील. तुम्ही ही गरमागरम भाकरी कुठल्याही पालेभाजीबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा लहान मुलांसाठी ही भाकरी चुरून त्यावर तूप आणि गूळ घालून याचा मलिदा करून दिला तर मुलं अगदी आवडीने खातील. तुम्हाला माझी ही भाकरी बनवण्याची पद्धत कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.